नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
स्वर्गीय दिलीपदादा पाटील सभासद आरोग्य योजनेचा लाभ मिळणार. दिलीपदादा पाटील दीनदौलत सेवा संस्था बाळासाहेब माने सेवा संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात. स्वर्गीय दिलीपदादा पाटील यांच्या नेतृत्व विचाराखाली सुरू असलेल्या दिलीपदादा पाटील दीनदौलत विकास सेवा सोसायटी शिरोळ यांची त्रेपन्नावी तर बाळासाहेब माने विकास सेवा सोसायटी संस्थेची तेहतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. स्वर्गीय दिलीपदादा पाटील यांच्या नेतृत्वाखालील संस्थेच्या सभासदांना स्वर्गीय दिलीपदादा पाटील सभासद आरोग्य योजनेचा लाभ देण्याची घोषणा युवा नेते रणजितसिंह माने पाटील यांनी केली. दिलीपदादा पाटील यांनी दीनदौलत विकास दीनदौलत सेवा संस्था व बाळासाहेब माने विकास सेवा संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वर्गीय दिलीपराव दादा पाटील यांच्या प्रतिमा पूजनानं कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. स्वागत व प्रास्ताविक दिलीपदादा पाटील सोसायटीचे चेअरमन आप्पासाहेब काळे यांनी केलं. दिलीपदादा पाटील दीनदौलत सेवा संस्थेच्या त्रेपन्नाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेचं अहवाल वाचन सचिव पोपट काळे यांनी केलं. सब सभेपुढील सर्व विषयांना सभासदांनी टाळ्यांच्या गजरात मंजुरी दिली. या संस्थेच्या सभासदांना अकरा टक्के लाभांश देण्याची घोषणा सभेत करण्यात आली. बाळासाहेब माने सेवा सोसायटीच्या तेहतीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेचं अहवाल वाचन सचिव दिलीप गावडे यांनी केलं. संस्थेच्या खडतर प्रवासात सभासदांनी साथ दिल्याबद्दल सभासदांचं कौतुक केलं. चेअरमन सुभाष जाधव यांनी चार टक्के लाभांश सभासदांना देण्याची घोषणा केली. सभेपुढील सर्व विषयांना सभासदांनी टाळ्यांच्या गजरामध्ये मंजुरी दिली. यावेळी बोलताना युवा नेते रणजितसिंह माने पाटील म्हणाले, स्वर्गीय दिलीपदादा पाटील यांच्यावर प्रेम करणाऱ्या सभासदांनी दिलीपदादा पाटील दीनदौलत सेवा सोसायटी आणि बाळासाहेब माने सेवा सोसायटीच्या भरभराटीसाठी महत्त्वपूर्ण योगदान दिलेलं आहे. सभासद हेच या संस्थांचे खरे मालक आहेत आणि विश्वस्त म्हणून आमच्यावर टाकलेला विश्वास आणि दिलेली साथ खूप मोलाची आहे. या पुढील कालावधीमध्ये हे असंच सहकार्य व भक्कम साथ मिळावी, संस्था आणखीन प्रगतीपथावर नेण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच यावेळी पीक कर्ज मर्यादा वाढवणे, देवस्थान जमीन असणाऱ्या सभासदांना कर्ज पुरवठा करणे, संमती क्षेत्र सभासदांना कर्ज पुरवठा लाभ देण्याबाबतचा ठराव त्यांनी मांडला. याप्रसंगी एन वाय जाधव, रामदास गावडे, विजयसिंह माने देशमुख, शिवाजीराव जाधव सांगले, गजानन चव्हाण, बजरंग काळे गुरुजी, बाबुराव देशमुख, मानसिंग पाटील, डी आर माने, सुनील पाटील, फतेसिंग मोरे, सुभाष चव्हाण, शिवाजी पांडू माने यांच्यासह दोन्ही संस्थांचे संचालक, कर्मचारी आणि सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेवटी आभार प्रकाश पाटील यांनी मानले.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.